ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कवलापूरच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटला. पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या आदेशाने स्वतंत्र वीज कनेक्शन. मिरज विधानसभा मतदारसंघातील कवलापूर तालुका मिरज या गावातील अनेक दिवस प्रलंबित असलेला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न पालकमंत्री सुरेश खाडे यांच्यामुळे कायमस्वरूपी सुटला असून कवलापूर ग्रामस्थांमध्ये समाधानाचे व आनंदाचे वातावरण पसरलं आहे.
सन 2019च्या पुरामध्ये ब्रह्मनाळ येथील जुनी पाणी पुरवठा योजना पूर्णपणे वाहून गेली व जुन्या पाईप्स देखील निकामी झाल्या, तसेच ट्रान्सफॉर्मर देखील खराब झालं. तेव्हापासून पाणी पुरवठ्यासाठी वीज पुरवठा नव्हता. जुनी योजना 7 गावची होती व त्या योजनेच्या वीज बिलाची MJPची मोठी रक्कम थकीत होती. त्या योजनेचे कनेक्शन CEO जिल्हा परिषद यांच्या नावे होते. मोठी थकबाकी असल्याने सदरचा विद्युत पुरवठा बंद केला गेला होता. तसेच कौलापूर ग्रामपंचायतीच्या नावे वारंवार मागणी करूनही स्वतंत्र वीज कनेक्शन दिलं जात नव्हतं. यासाठी कौलापूरचे नेते, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी पालकमंत्री सुरेश खाडे यांच्याकडे हा प्रश्न सोडवण्याची विनंती केली होती. गेले 15 ते 20 दिवस तर गावात प्यायला देखील पाणी मिळत नव्हतं, त्यामुळे ग्रामस्थ संतप्त झाले होते. सुरेश खाडे यांनी गावातील पिण्याच्या पाणी टंचाई व गावातील रहिवाशांची तळमळ लक्षात घेऊन महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीला आदेश देऊन कौलापूर ग्रामपंचायतीच्या नावे स्वतंत्र वीज कनेक्शन तातडीने देण्याचे आदेश दिले व त्याची अंमलबजावणी देखील तातडीने झाली. त्यामुळे गावातील सुमारे 30,000 ग्रामस्थांची पिण्याच्या पाण्याची कायमची सोय झाली आहे. या कामी सांगलीचे खासदार संजय पाटील यांनीही मोलाचे सहकार्य केले व पाठपुरावा केला. गावचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमचा सोडवल्याबद्दल गावातील नेते भानुदास पाटील, प्रमोद पाटील, कैलास गुंडे, कुमार माळी, सरपंच उज्ज्वला शिंदे, उपसरपंच सतीश खाडे यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांनी मंत्री खाडे व खासदार संजय पाटील यांचे आभार मानले आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.